shirsad vajreshwari रस्त्यावर अनेक वर्षापूर्वीच्या जुनाट झाडांना आग लावण्याचे प्रकार घडू लागले आहेत. झाडांना आग लावून त्यानंतर तेथे माती भराव करून व्यापारी गाळे बांधण्यात येत आहेत. शिरसाड वज्रेश्वरी रस्त्यावरील पारोल फाटा येथे रस्त्यालगत असलेल्या झाडाला आग लावण्याचा प्रकार घडला आहे. व्यापारी गाळे बांधण्यासाठी झाडांचा अडथळा निर्माण होत आहे, त्यामुळे या झाडांना खालून आग लावतात. झाड खाली पडल्यानंतर बाजूला करून तेथे माती भराव करून दुकानांसाठी व्यापारी गाळे बांधले जातात. असे प्रकार या रस्त्यावर घडले जात आहेत. शिरसाड वज्रेश्वरी रोडवर वाहनांची वर्दळ वाढली आहे. अरुंद रस्ता व वाहतूक कोंडी यामुळे वाहन चालक त्रस्त झाले आहेत. त्यातच असे झाडांना आग लावून गाळे बांधण्याचे प्रकार घडू लागल्याने वाहतुकीला अशी बांधकामे अडथळा निर्माण करणारी ठरणार असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे या भागातील निसर्गप्रेमींचे म्हणणे आहे.